काँग्रेस पक्ष, शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो, हे मी आपल्याला सर्वांना या प्रामुख्याने या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि जयंतरावांनी मला कळवलं की असा असा ते राजकीय निर्णय घेत आहेत आणि त्यांचं स्वागत आपण करूया, काय हरकत नाही. की येऊन राष्ट्रवादीची विचारधारा जनमानसात मांडत असतील तर केव्हाही त्याचं स्वागत होईल. पक्षामध्ये कधी यायचं कधी जायचं हे शेवटी पक्षाचे अध्यक्ष ठरवतील, पण टेंटेटिव्हली सहा किंवा सातच्या आसपास त्याचा निर्णय म्हणजे तो कार्यक्रम होऊ शकतो.
तर यावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार datta bharane यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही पाहूयात.
नाही, मला वाटण्यापेक्षा तर त्यांना जे काय वाटतं ते त्यांना वाटतं, ते मला वाटायचे काय कारण आहे? त्यांना जे वाटतं ते त्यांना वाटतं, मला वाटायचे काय कारणच नाही. मला तर अजून पक्षाने मी उमेदवार आहे का नाही मलाच माहिती नाही. तुम्ही पाच वर्ष म्हणता तर मी पाचही वर्ष लोकात असतो, जनमानसात. मी फक्त निवडणुकीपुरतं नाही फिरणारा माणूस नाही. काही लोक निवडणुकीपुरतं फिरतात, मोबाईल चालू करतात. माझा मोबाईल चालू असतो. मी निवडणुकीत पाचही वर्ष निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निवडणूक आहे असं करून पाच वर्ष लोकांच्या सुखदुःखात असतो, लोकांना मदत करतो, सहकार्य करतो, विकासाच्या बाबतीत सहकार्य करतो, आरोग्याच्या बाबतीमध्ये सहकार्य करतो. प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांचं दुखलं सुखलं तर प्रत्येकाच्या मदतीला मी असतो. त्यामुळे मी निवडणूक वगैरे तयारी नाही, माझी निवडणुकीचा विषयच नाही. मी लोकांच्यात पाचही वर्ष असतो.